हरी नाम घेशी, आवडीन भवे हरी नाम घेशी.
त्याची
तुझी चिंता त्याची सर्व आहे, तुझी चिंता त्याची सर्व आहे, सर्व आहे. नको खेद करू कोणत्या गोष्टीचा, नको खेद करू कोणत्या गोष्टीचा. पती लक्ष्मीचा जाणत से, पती लक्ष्मीचा जाणत से, जाणत से.
जा जाणत
नको खेद करू कोणत्या गोष्टीचा, नको खेद करू कोणत्या गोष्टीचा.
नको नको झालं का? पती लक्ष्मीचा जाणत से, पती लक्ष्मीचा जाणत से, नको खेद करू कोणत्या गोष्टीचा, नको खेद करू कोणत्या गोष्टीचा.
जरा तेवढं रे.
रामकृष्ण हरिमाऊली.
कुठून आहेत माऊली तुम्ही?
आपण पंढरपूर, टेंभुर्णी माळेगाव.
टेंभुर्णी माळेगाव. काय कसं वाटतंय वारीत येऊन?
वारीतून भारी वाटते, वातावरण आनंद आहे.
आनंद आनंदी आनंद.
गावाकडे पेरण्या वगैरे झाल्या त्या सगळं?
हो झाले ना, पेरण्या झाल्या. भुईमुगाच्या अडचण आहे जरा, पाऊस चालू आहे.
तर हाय हाय, पाऊस पण चांगला आहे.
आनंदी आनंद आहे.
आनंदी आनंद आहे.
आनंदी आनंद आहे, आनंदी सोहळा आहे.
25 वर्ष आनंदी आनंद आहे.
ओके. 35 वर्षापासून येत आहेत हे माऊली.
हो हो हो, येतोय ना.
हा हा हा.
सलग एकदा सुद्धा खंड नाही पडला.
नाही नाही नाही, खंड नाही, खंड चालेल चालेल.
काय पडला काय वेळेस काय नाही.
म्हणजे जेव्हा झालं तेव्हा आले बाबा.
हा आले आले, काही सुद्धा अडचण नाही, पण सर्व
हो हो, झाली तेव्हा आली सगळी.
35 वर्ष म्हणजे तीन दशक असल्यासारखं आहे.
शांत आहे.
हो हो.
हो आहे ना, परंपराच आहे.
परंपराच आहे घरच्यांची. रामकृष्ण हरी.
राम कृष्ण आहे.
रामकृष्ण रामकृष्ण हरी.
आणि ही परंपरा वारीची टिकवलीच पाहिजे वारकऱ्याच्या परिवारातल्या कुटुंबातल्या सदस्यानं कोणी पण.
हा हा, बरोबर.
ही जबाबदारी आहे, आपली संस्कृती आहे बा, महाराष्ट्रीयन संस्कृती आहे.
हो बरोबर आहे ना, बरोबर.
चला, रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी.